दोडामार्ग तालुक्यात काल संध्याकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे तालुक्यातील घाटगे, परमे, वायंगणतड या गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यात पंचेचाळीस हजारहून अधिक केळी जमीनदोस्त झाल्या. यामुळे शेतकऱ्यांचे सत्तर लाखाहून अधिक नुकसान झाले आहे. घोडगे गावातील अनेक युवकांची ओघ केळी बागायतीकडे होता. अनेक युवक नोकऱ्या सोडून केळी बागायत करून शेती व्यवसायाकडे वळले होते. मात्र काल झालेल्या अचानक सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसामुळे घोडगे गावातील शेतकऱ्यांच्या केळी बागायती जमीनदोस्त झाल्या आहेत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांनी जमिनी भाडेतत्वाच्या करारावर घेतल्या होत्या. यात रक्ताचं पाणी करून उभी केलेली शे केळी बागायती क्षणात जमीनदोस्त झाली आहे. या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा केळी बागायतीवरच होता. मात्र केळी बागायती जमीनदोस्त झाल्यामुळे त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने याची तात्काळ दखल घेऊन नुकसानीचे पंचनामे करावे अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. तात्काळ पंचनामे न केल्यास घोडगेगाव रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे.